लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai, छत्रपती संभाजीनगर तसेच नगर जिल्ह्यातील काही भागांची तहान भागवणारा धरणांचा जिल्हा नाशिक आता उष्णतेच्या लाटेबरोबरच दुष्काळाच्या झळा सहन करतोय. नाशिक जिल्ह्यातील धरणसाठा मे अखेरीस 16.37% येऊन पोहोचला. त्यातच 6 धरणे ही अक्षरशः कोरडीठाक पडली आहे. अन्य 6 धरणं देखील तळ गाठण्याच्या स्थितीत आहे. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाची पाणी पातळी खालावल्यानं शहराला गाळ मिश्रित पाणीपुरवठा होण्याची शक्यता वर्तवली जाते. पावसाअभावी यंदा नाशिक जिल्ह्यातील धरणांमध्ये समाधानकारक जलसाठा झालेला नव्हता. समन्यायी वाटपाच्या तत्वावर काही धरणांमधून मराठवाड्यासाठी पाणी सोडावं लागले. धरणातील जलसाठा कमालीचा घटल्याचं पाटबंधारा विभागाच्या अहवालावरून स्पष्ट झालेलं आहे. पावसाला विलंब झाल्यास टंचाईचं संकट भयावह रूप धारण करण्याची भीती व्यक्त केली जाते. जिल्ह्यातील धरणांमध्ये सध्या 10,747 दशलक्ष घनफूट जलसाठा आहे. गेल्या वर्षी हे प्रमाण दुप्पट म्हणजेच 20,122 दशलक्ष घनफूट होते. सद्यस्थितीत ओझरखेड, पुणेगाव, तिसगाव, भोजापूर, माणिकपुंज, नागासाक्या ही धरणे कधीच कोरडीठाक झालेली आहे. तर भावली धरणात देखील जेमतेम पाणी उरलेलं आहे. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात 1582 दशलक्ष घनफूट म्हणजेच 28% जलसाठा आहे. धरणातील पातळी खालावल्यास तळाकडून पाणी उचलले जाते, त्यामुळे शहरात गाळ मिश्रित पाणी पुरवठा होतो. यावेळी काहीशी तशीच परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.